नवरात्र आहे आणि इतकी सुंदर फुलं मिळाली आहेत.
आणि ह्या फुलांपासून आपण एक छानशी वेणी बनवणार आहोत. तशी बाजारात वेण्या मिळतात, पण आपण देवीसाठी स्वतःच्या हातांनी बनवलेली वेणी याची मजा काही वेगळीच नाही का? त्यासाठी घेतली आहे पिवळी शेवंतीची फुलं, त्यासोबत ही घेतलेली आहेत झिपरीची पानं, ही सुद्धा मिळून जातात, आणि थोडेसे झेंडू. चला एक छानशी वेणी बनवूयात यापासून आपल्या देवीसाठी.
चला तर सुरुवात करूया वेणी बनवायला. त्यासाठी सर्वात आधी आपण घ्यायची आहे लोकर आणि हा अशा पद्धतीत वेणीसाठी थोडा जाडसर धागा मिळतो. आता आपल्या प्रत्येकाकडेच हुक नसतो, त्यामुळे आधी या दोऱ्यापासून मी एक हुक बनवते आहे. याला अशा पद्धतीत गाठ बांधून घ्यायची आणि दुसऱ्या एंडला सुद्धा याला गाठ करायची आहे. आता हा छानपैकी हुकाचं काम करणार आहे. ह्यात आपल्याला आपल्या वेणीला छानपैकी सपोर्ट देता येईल. आता ही मूळ वेणीसाठी धागा घेतलेला आहे आणि ह्याच्या तब्बल दुप्पट लांबीचा आपण लोकर घ्यायची आहे, दुहेरी लोकर घ्यायची आहे. एका बाजूला त्याला गाठ करायची आहे आणि आता हे आपल्या हुकमध्ये अडकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या वेणीला सपोर्ट मिळेल आणि व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता ह्याच्या दुसऱ्या एंडला सुद्धा आपण गाठ बांधायची आहे आणि ही गाठ बांधल्यानंतर आपल्याला वेणी सुरुवात करता येईल. थोडासा धागा एक्स्ट्रा ठेवायचा आहे म्हणजे आपल्याला वाहायला इझी जाईल. आणि अशा पद्धतीने या दोघांच्याही मध्ये आपल्याला फुलं ठेवत जायची आहे. तर पहिली शेवंतीचं फूल अगदी बरोबर सेंटरला घेतलं पाहिजे. त्याच्यावर हा जो गाठ मारायचा धागा आहे तो असा फिरवायचा, त्यावर बोट ठेवायचं आणि गाठ बांधायची. ही खूप करकचून बांधायची नाही, जेणेकरून फूल तुटेल. दोन फुलं घातल्यानंतर मधल्या चार फुलांना मला छानशी डिझाईन करायची आहे. ह्यासाठी मी झिपरीची पानं आहेत ती पानं घेते आणि त्यासोबतच थोडासा झेंडूची पाकळी घेते आणि या दोघांना आपण या फुलाच्या बरोबर सेंटरला मध्ये ठेवायची आहे, या लोकरीच्या धाग्याच्या खाली अशा पद्धतीत. आणि आता पुन्हा एकदा तशाच पद्धतीत गाठ बांधून घ्यायची आहे. गाठ मारताना आपला अंगठा ठेवायचा आहे जेणेकरून तो धागा सरकणार नाही आणि छानपैकी व्यवस्थित गाठ मारायची. हे बघा, पाठच्या बाजूने सुद्धा अगदी व्यवस्थित सेंटरला आहे की नाही हे अश्युअर करायचं आहे. आणि मधल्या चार फुलांवरती अशा पद्धतीत झिपरी आणि झेंडूपासून डिझाईन केली. आता पुन्हा वरच्या दोन फुलांना मी साधं ठेवते आहे आणि झाली माझी वेणी तयार. किती छान आहे ना, छोटीशी आणि पटकन होणारी आपल्या देवीसाठी अशी छानशी वेणी तुम्ही सुद्धा बनवा. बघा किती गोड दिसते. कुठलीही गोष्ट स्वतःच्या हाताने बनवण्याची मजाच काही वेगळी आहे नाही का? बघा किती गोड झाली आहे ना वेणी. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला नक्की कळवा तुमची वेणी कशी झाली आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.